थांबा आता मॅट होतो पंचायत. अनिल तरंगी, नवनाथ तरंगी आणि अनिल तरंगी ही भावाभावाची जोडी कुस्तीमध्ये फार मोठं नाव केलं. यांनी सुद्धा भावाभावानी अनिलचा सन्मान होतोय. त्याचबरोबर श्रावण इंदापूर केसरी कुस्ती स्पर्धा घेण्यात ज्यांना खऱ्या अर्थानं धाडस केलं, हो हो हो, असा श्रावण चोरमले. दोन हजार पंचवीस ला स्पर्धा होणार का आता बघूया. निलेश जगदाळे प्रधान, महेश देवकाते, सागर माने, चला ना पुढं. सागर, अजित शेलार पुढे या. सागर माने यांचा सन्मान होणार आहे. सागर माने भारत मातेच्या हस्ते व्हावा आणि अजित शेलार यांच्या हस्ते व्हावा, कारण भारतचा अतिशय जिवलग दोस्त आहे. दोघांना एकमेकाशिवाय करमत नाही. गणेश जाधव पैलवान, सागर माने चांगली कामगिरी असते पंच म्हणून. भारतनं काही कानमंत्र दिला काय सागर? गणेश जाधव पैलवान, गणेश जाधव, गणेश भैया, सुधाकर माने. नाही नाही ऐका ऐका ना.
आणि यानंतर सन्मान होतोय ज्यांनी सकाळपासून या ठिकाणी या कुस्तीचं लेखाजोखा आणि निवेदन केलं, सर्वांचा मान सन्मान केला, असे आमचे सहकारी मित्र प्रशांत भागवत सर, कुस्ती निवेदक बारामती, आणि त्यांचं स्वतःचं यूट्यूब चालवतात. जुन्या कुस्त्या खरं तर प्रशांत भागवत सरांच्या असणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतात. कधी दोन हजार सहाला महाराष्ट्र केसरी झाली बारामतीला, दोन हजार पाचला झाली इंदापूरला, त्याही जुन्या कुस्त्या त्यांच्या यूट्यूब चॅनलवरून पाहायला मिळतात. खरं तर त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान बारामती तालुका कुस्ती संघाच्या वतीने करण्यात येत आहे.
बारामती तालुका तालीम संघाच्या वतीनं ज्यांनी या स्पर्धेसाठी फार मोठं योगदान दिलं, फार मोठं आर्थिक योगदान दिलं असे नवनाथ आबा चौधरी साहेब रुई, एम I D C, Bhairanath कुस्तीगीर संघ एम I D C, Navnath Aba Chaudhari साहेबांचा सन्मान होतो. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा, सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. बारामती कुस्तीगीर संघाच्या वतीनं सन्मान होतोय आबांचा. आणि आबांनी ठरवलं उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये रुईमध्ये लहान मुलांच्या स्पर्धा घेणार म्हणून. आणि नाही नाही हा Sandeep Dombale YouTube channel Hind Kesari YouTube channel आणि दया पाटील आपला सन्मान होणार आहे. आत्या संदीप, अहो ही स्पर्धा घर बसल्या सगळ्यांना पाहायला मिळते हिंद केसरी युट्यूब चॅनलला आणि दया पाटील काजळकर यांच्या युट्यूब चॅनलला. प्रत्येक मैदानाला हजर असतात हिंद केसरी युट्यूब चॅनलचे संदीप डोंबाळे. ओवेकर साहेब, हा शिंदे साहेब, चांगदेव गावडे पाटील मेढा, ऋषी गावडे पाटलांचे चुलते ते आलेत ना, भारत भारत मध्ये झाले तर चांगदेव आले. हा मेढला लवकरच मैदान होणार आहे, आता चांगदेवनं ठरवलेलं आहे. हिंद केसरी युट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ, ह्यांचे व्हिडिओ व्हायरल करा जरा. उद्या रविवार आहे आणि दया पाटील आज कोणता व्हिडिओ उचललाय मी बघणार आहे आता संध्याकाळी. इंस्टाग्रामला तुम्ही ह्यांचे व्हिडिओ बघा, मिलियन मध्ये असतात, मिलियन, लाखात नाही मिलियन मध्ये. एक व्हिडिओ पडला की मिलियन मध्ये. आता एका छोटस उदाहरण तुम्हाला देणार होतो, एका गाईचं, म्हशीचं, बोकडाचं, पण नको म्हणलं. खूप छान व्हिडिओ काढतात ते, एडिटिंग कसं करायचं, त्याला व्हिडिओला कसं तयार करायचं हे दया पाटलांकडनं शिकायचं. उद्या दया कुठली जुनी कुस्ती टाकणार आहे, कारण सगळा बराचसा खजिना दया पाटलाकडून सुद्धा आहे. आणि नितीन शिंदे डॉक्टर द्राक्षेवाला कुठे गेला? पानसरे आते. आपली कुस्ती युट्यूब चॅनलला तुम्ही पहा, जुन्या कुस्त्या दोन हजार तीन चार पाच सहा स्पर्धेतल्या कुस्त्या साहेब आणि बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अधिकारी पदाधिकारी आखाड्यावरती आलेले, मॅटवरती आलेले. खूप चांगली स्पर्धा नवनाथ आबा आज पार पडलेली तुमच्यामुळं, तुमच्या योगदानामुळं, तुमच्या आर्थिक पाठबळामुळं. भारत मध्ये कुठे गेले? भारत मध्ये असतात भारत बाई, अरे आगे आई. हा हा सोमनाथ डोंबाळे मॅटवरनं खेळलेला आहे. आता जिल्ह्याला निवड झालेली आहे आणि मुंबई महापौर केसरी भारत मधले वस्ताद यांची माती गटातून जिल्ह्याला निवड झालेली. आज भारत मधले वस्तादला जोड नाही, बिनजोड सावंत ते आत आहे.
आणि भारत निवासातलाही शिल्ड मानाचं चषक. आज सगळे खुश आहे. आपला पैलवान जिल्ह्याला लढणार, एकोणतीस तारखेला महाराष्ट्र केसरीला लढणार. हो हो मानेवासात आपण दोघांनी एक बॅनर लावायला. आणि अत्यंत शांततेनं स्पर्धा पार पडल्याबद्दल मी तमाम कुस्ती शौकीनांचा, पैलवानांचा, पालक.